Hello, good morning. Trishu नाही त्यामुळे सर्व व्हॉइस ओव्हर मलाच करावा लागतोय. आज आम्ही सकाळी उठलो, आमचं आवरून घेतलं. कानाला सकाळी सकाळी माऊसोबत खेळायचं होतं, सो तो थोडा वेळ माऊसोबत खेळला आणि त्यानंतर आम्ही आवरून घेतलं, कारण आज आम्हाला उतरवायचा होता आंबा. चला मंडळी, तर आपण आता जाऊया आंबा उतरवायला. आंबा उतरवण्यासाठी आमची पूर्ण टीम सज्ज आहे. आमच्या टीममध्ये आहे स्वामी, मम्मी, मी, जितूभाऊचे मुलं आणि आमचा मेन कार्यकर्ता म्हणजे माझा कानुडा. आमचा कानूसुद्धा आज छोटा कलाकार आलेला आहे कान आंबे उतरवायला. त्याला पण बघायचं होतं काय होतंय काय नाही होते, कसं काय चाललंय यांचं नेमकं. त्याला लई उत्सुकता असते प्रत्येक गोष्टीची, त्यामुळे आम्ही त्याला पण आणलंय, कारण तो घरात थांबलाच नसता एकटा. तो पण एन्जॉय करतोय सर्व मुमेंट्स, काय चाललंय नेमकं. मोठा कलाकार चढवलाय आम्ही आंबा उतरवायला.
अच्छा.
बेकार एक्सपर्ट आहे ती. लहानपणी मी पण खूप झाडावर चढायची, अशी बारीक होती तर. पण आता जर झाडावर चढली तर मी पण खाली यायची, झाड पण खाली घेऊन यायची, म्हणून चढत नाही. का बरं ग? आ अगं डोळे साफ होऊन जाता डोळ्यात पण. हे पाय, हे माझ्या भाऊने काय देसी जुगाड केलाय.
ए, फेकू नको ना.
इकडं लावलाय विळी, इकडं लावलाय हे काय एक सापान आहे का ते, आणि इथं पिशवी कट मारायचा डायरेक्ट आंबा पिशवी. चल ट्रायल दाखव.
काय काही
ठीक आहे, यावरती दिसत नाही का तुला? दाखव, मी करते, दाखव. हे घे.
नाही, तुला नाही जमणार त्याला.
हा, तुला लय अक्कल. हे काय किती आण रे माझ्या हाताशी काही रे स्वामी, दाखव हे पाय.
अगं ते छोटं आहे ना, मोठं.
हे असं डोकं माझ्या भाऊचं. अँगल चुकीचा करतोय अरे तू. आले का पिशवी? सो
ए पागल,
हे पा, आली पिशवी. माझ्या भावाला दिलं होतं मग करायला, आता मी करणार आहे. फक्त तोंडावर पाडून पाडायला लगेच चेहऱ्याला लागलं.
तुला नाही जमत. त्याला प्रॉपर अँगल हिने पाडून टाकली, खाली पाडून टाकली. पण
देसी माकड आम्ही चढवलाय वर तसा.
तुम्हाला कैरी दाखव.
जितू भाऊचे पोर जितू भाऊ आणि हुशार आहे.
नाही, तुम्हाला कैरी दाखव.
आता हा आहे ना अर्ध्या कैऱ्यावरच हाणून पाडेल.
ए, मला कैऱ्या दाखव ना, मोठ्या कैऱ्या दाखव.
कैरे दाखव, काय कैरींचं झाड आहे को? हे काय ही मोठी कैरी, ती मोठी कैरी.
तिथे तिथे पण
शी यार, ये क्या हो गया भाई मेरे साथ.
इकडे खूप जांभळं आहेत, पण हात पुरणार नाही, वरतीच चढावं लागेल जांभळं तोडण्यासाठी. तिकडे पण खूप आहेत बापरे, दिसतायत का जांभळं? तर भरपूर आहे. आपण उद्या जांभळं उतरू. चढण्याचं असं झालंय, इथे पत्रे खूप कमकुवत झाले वर चढून जांभळं तोडण्यासाठी, त्यामुळे थोडी अडचण होते. बघूया स्वामीच्या तावडीत येते का ती मोठी कैरी. हम्म, पडली ना बरं, तोंडावर येऊन पडली नाही, पाडली ना काय, तोंडावर पडली असती ना सुजून उठला असता तो.
पाडली ना पण.
पडून पडलेली पिकत नाही, ठेचली जाते.
नाही नाही बघ, तोडली नाही, माझ्या बुटावरती पडली ती. तोडली ती महत्वाची.
हा
अगं ती पडते हवी.
काहीतरी चालतं. चला.
एकदम पिकेली खायची का?
हा, आता आमचा स्वामी पिकलेली कैरी तोडणार आहे खाण्यासाठी. हे पाय दिसते ना हा पिकलेला आंबा. आता आमचा स्वामी तोडूनच दाखवणार आहे ती. फक्त माझा मेहनती भाऊ. सो गाईज, आज माझं पार्सल आलंय. मी तुम्हाला दाखवते माझ्या पार्सलमध्ये काय आहे. मी मला आणि त्रिशाला आहे ना मॅचिंग ड्रेस मागवला आहे. बघू आता तो कसा निघतो. आपण बघूया कसे आले, नाही तर रिटर्न करायला. तुला नाही मागवले का ना? सॉरी सॉरी, तुला नाही मागवले. मी खरं मॅचिंग मागवले, पण मला असा डाऊट आहे की जरा प्रिंट थोडा कलर कॉम्बिनेशन अलग आहे. वेगळे आले ना कलर कॉम्बिनेशन, का सेम वाटतंय काय नाही एवढं? हा अलग आहे ना याच्यात. हा चॉकलेट
Link in description.
काही नाही, लिंक बिंक भेटणार. <laughs> हा माझा होता.
तू घाल, तू घाल, तू घाल.
कानू कानू घालू पण
आले बापले.
अलग आहे ना.
हे कोण आलं? हनुमान आला आमच्या घरी, हनुमान.
ए काय इकडे का इकडे इकडे तिला झूम कर.
आणि आमच्या जितूची पोर आहे.
त्रिशा, आमच्या त्रिशूचा ड्रेस आहे हा.
काय लावलं बोटाला?
हिला लिपस्टिक तर लई येडं दिसतंय मला.
असे लावता काय गं लिपस्टिक? हे दुखतून चाललं बरं का.
ते बघ रे, वाटता का सेम का नाही वाटत? थोडंफार दिसून येऊ ना आम्ही दोघं सुद्धा. त्रिशाला येईल का नाही डाऊट होता.
काय वाटतं काना?
येईल ना? मोठं होईल. मोठं होईल? मला वाटलं येणार नाही. फोल्ड करायला लागेल तिला. चला गाईज, आज आपण बनवणार आहोत ब्रेड पिझ्झा. माझ्या भावाची डिमांड होती. आपण टाकणार आहोत त्याच्यावर सॉस, थोडी टाकूया शेजवान. छान स्प्रेड करून घेऊया. आता याच्यावर मस्त वेजेस टाकून घेऊ. शिमला, कांदा, तर टाकू टोमॅटो. मस्त क्यूब किसून घ्या. सो आपले ब्रेड पिझ्झा रेडी आहेत, अगदी सिंपल पद्धतीने आणि खूप टेस्टी लागतात. जास्त एफर्ट्स पण नाही आहेत. अगदी तीन व्हेजेसमध्ये ते बनवता येतात. आता आपण त्याला बेक करूया. अगदी थोडा वेळ ठेवायचं, पाच एक मिनटं. तवा गरम केलाय मी आणि बंद करून दिलाय. एवढं केलं तरी पाच मिनिटात वरचं व्हेज शिजून येईल. आपले ब्रेड पिझ्झा तयार आहेत. मी जास्त बेक केले नाही कारण यांचा पॅन नॉन स्टिकी नाही आहे, तव्यावर केलेत ना, त्यामुळे खालून लटकण्याची भीती वाटत होती. पण ठीक आहे, छान झाले. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेले ब्रेड पिझ्झे. घे बकासूर.
हे वाली नाही जळले.
माझ्या भावाचं, भुक्कड भावाचं ब्रेड पिझ्झा खाऊनही पोट भरला नाही, तर मी त्याच्यासाठी बनवला परत भात फ्राय. चल घे ताटली.
इथे.
ए इकडे कानो. चला गाईज, आजसाठी एवढंच. आजकाल व्लॉग बनवायची पण इच्छा होत नाही, कारण व्ह्यूज चांगले आहेत पण तुम्ही लोक लाईक नाही करत, मग एवढ्या कष्टांना काही अर्थ राहत नाही. जसं तुम्ही बघता, तुम्हाला जर खरंच आवडत असेल माझे ब्लॉग तर मनापासून लाईक करा, आपल्या माणसांना सपोर्ट करा. म्हणजे कसं करण्याची पण परत इच्छा तयार होते की हा आपल्याला कोणीतरी चांगला सपोर्ट करतं, एवढं करूनही सपोर्ट नसेल भेटत तर असं बनवण्याची इच्छा नाही राहत मग. त्यामुळे आपल्या माणसांना चांगला रिस्पॉन्स द्या, चांगले लाईक करा. चला ठीक आहे, बाय बाय.
असं का उलट?